2 डिसेंबरला मालवण नगरपालिकेचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे. आम्ही प्रथमच आमचे कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी हे इलेक्शन लढवत आहोत. आम्हाला सातत्याने वाटत होती युती व्हावी, तसे आमचे प्रयत्न पण होते. सन्माननीय राणेसाहेब यांचे पण तसे प्रयत्न होते, पण काही ठाऊक नाही, युती झाली नाही. शेवटच्या क्षणी आम्हाला सांगण्यात आलं की हवे तर 4 सीट घ्या, तुमची या शहरामध्ये किंमत शून्य आहे. अशा प्रकारचं प्रेसच्या माध्यमातून इथल्या काही स्थानिक पुढाऱ्यांनी प्रेस घेऊन आपलं वक्तव्य केलं. मला वाटतं ही मीटिंग जी आमची झाली होती नियोजनाची, ती जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी मला फोन केला होता, तुमची 4 माणसं पाठवा, आमची 4 माणसं येतील आणि युती संदर्भात बोलतील. त्याप्रमाणे मी माझी 4 माणसं पाठवलेली होती, त्यांची पण काही माणसं आलेली होती. ऑफ the record ती चर्चा झाली. त्यांना 4 द्यायचे आहेत, 2 द्यायचे, काही 0 द्यायचे आहेत, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं आहे, प्रत्येक पक्षाचा तो अधिकार आहे. परंतु अशी मीटिंग जाहीर प्रेस घेऊन बोलण्याची काही गरज नव्हती. आम्ही महायुतीत माणसं होतो, त्यांनी त्यांच्या वरिष्ठांपर्यंत ती पोहोचवली पाहिजे होती. वरिष्ठांनी जर आम्हाला फोन करून सांगितलं असतं, सन्मान्य राणे साहेबांनी सांगितलं असतं, चव्हाण साहेबांनी सांगितलं असतं की साहेबांना अशी युती होते आहे, आपण युती करण्यासाठी थोडी तडजोड करूया, तर आम्हाला त्यावरती मुद्द्यावरती आम्ही राजी झालो असतो. कारण शेवटी आम्ही एकाच घरातले दोन पक्ष आहेत, लक्षात घ्या. कुठेही वेगळं वळण होऊ नये याच्यासाठीच आमची ती भूमिका होती. परंतु शून्य म्हटल्यानंतर किंवा शून्यातून आपण, मी त्या मागे म्हटलं, शून्यातून आपण विश्व निर्माण करू शकतो, पण जर विश्वातून जर शून्यात आलो तर ती परिस्थिती कशी होईल ती तुम्हीच बघा, मी काय सांगायची गरज नाही. शून्यातून विश्व निर्माण केल्यानंतर जे कौतुक होईल आणि विश्वातून जर शून्यात आल्यानंतर जे काय होईल हे मी सांगण्याची काही गरज नाही. आमची जी लढाई आता आहे ही लढाई भाजपच्या कुठच्याही वरिष्ठ पदाधिकाऱ्याबरोबर नाही आहे. सगळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, प्रदेशचे आमचे अध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेब असतील, आमचे पालकमंत्री नितेशजी राणे असतील, या आदरणीय आहेत. त्यांच्याबद्दल आमच्या मनात अतिशय आदरयुक्त भावना आहे.
आमची जी लढाई ती या काही स्थानिक पुढाऱ्यांच्या विरुद्ध, कारण ते कशा प्रकारे वक्तव्य करतायत, कशा प्रकारे वागतायत समाजाशी, याच्यावरतीच आमची ही लढाई आहे. आणि या लढाईतून नक्कीच चांगलं काय काय घडेल, नवीन लोकांना संधी मिळेल, चांगली माणसं येतील असं मला वाटतं. त्यामुळे आमची लढाई भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी नाही. आम्ही या ठिकाणी जिंकणार मतदाराच्या आशीर्वादाने, असा ठाम मला विश्वास आहे. पण जर जिंकलो तरी तो विजय आमचा महायुतीचा, आमचे भाजपचे वरिष्ठ नेते असतील, आमच्या पक्षाचे असतील, हे आमचे एक संघ आहे. तो त्या लोकांचा कुठलाही गालबोट लागेल त्यांचा पराभव मी म्हणू शकत नाही. तो पराभव असेल तो इथल्या स्थानिक लोकांचा असेल, जे पडसाळ दिशाभूल करून काही गोष्टी सांगतात त्या लोकांवरती आमचा आक्षेप आहे. आमची नगराध्यक्षाची उमेदवार ममता वराडकर 2 वेळा नगरसेवक झालेले, सुसंस्कृत, संस्कार संपन्न एक व्यक्तिमत्व म्हणून तिचं शहरामध्ये तिच्याकडे पाहिलं जातं. कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप तिच्यावरती नाही, तोंडी शिरवाळ भाषा नाही, कधी शिव्या कधी तिने घातली तुम्ही सांगा मला. तिचं बोलणं बघा, वागणं बघा, नपेक्षा समोरच्या उमेदवाराचं बघा, लोक स्वतः ठरवतील. जनतेला सगळं माहिती आहे. माझ्या घरात काय चाललंय, मी माझ्या घरात आई वडिलांना विचारतो का? मी माझ्या घरात सासू सासऱ्यांना मानतो का? त्यांना योग्य आदरपूर्वक त्यांच्याशी वागतो का? हे सगळं शहरातील सगळी चर्चा सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. प्रत्येकाचं मी बोलतोय माझ्यासाठी. मग आपण पहिलं घर, नंतर वाडी, गाव आणि नंतर राजकारण. जर घरातच आपण कुटुंब जर एकत्र सांभाळू शकत नसू, एकत्र वागू शकत नसू, मी कोणाला आरोप करत नाही, शहरवासी मी कोणाशी बोलतोय हे शहरवासी त्यांचा अभ्यास करतील, मी बोलत नाही नाव घेऊन. तर आपण शहराचं कुटुंब म्हणून कसं आपण सांभाळू शकू? हा प्रश्न माझ्या समोर आहे, शहरवासींच्या समोर आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आमची उमेदवार नगराध्यक्ष ही सरळ साध्या स्वभावाची उमेदवार आहे. नगरसेवकाचे सर्व उमेदवार स्वच्छ चर्चा, सगळे नवीन उमेदवार आहेत. आणि निलेशजी ज्या एक वर्षामध्ये जे काम करतात त्या पुढे आलो, अतिशय अभ्यासपूर्वक एक आमदार, उच्च शिक्षित, PhD परदेशात शिकले ना, एक तरुण असा आमदार कुडाळ मालवणला राणे साहेबांच्या नंतर हा पहिलाच आमदार असा मिळाला, असं माझं स्वतःचं लोकांचं म्हणणं आहे. आपण अधिवेशनात त्यांची भाषणं बघितली. कालचं सुद्धा शहराचं निवडून दिल्यानंतर शहराचं व्हिजन, विकासाचं व्हिजन त्यांनी स्वतः दाखवलं. डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, व्यापारी असतील, वेगवेगळ्या संस्थेचे लोक असतील, पदाधिकारी, त्यांना दाखवलं. त्यांनी प्रस्तावना जी केली आमदारांनी ती एवढी अभ्यासपूर्वक होती, काय वाचून केली नाही, एवढी अभ्यासपूर्वक होती. त्यांच्या तोंडातून जी वाक्यरचना बाहेर येत होती ही बघितल्यानंतर सर्व बुद्धिजीवी व्यक्तींनी कौतुक केलं. प्रत्येक शब्दाला टाळ्या पडत होत्या. आणि ह्या लोकांनी सांगितलं की साहेब, आम्ही पहिल्यांदाच गेल्या 10-15 वर्षात हे पहिल्यांदाच बघितलं की असं व्हिजन आम्ही तुम्ही दाखवताय. नाहीतर कोणतरी आदल्या दिवशी 2 दिवस आधी येऊन एक विचार किती विचारतो, देतो जातो, आमच्या समस्या कोणी जाणूनच घेतले नाही. शहराला पायाभूत सुविधा कशी पाहिजे, शहराचा विकास कसा केला पाहिजे, 18 नागरी सुविधा कशा दिल्या पाहिजेत, याच्या संदर्भात कधीच कोणत्या लोकप्रतिनिधी कायच्या पदाने विचारलं नाही. ते धाडस पहिल्यांदा तुम्ही दाखवलं. आणि निलेश साहेब बोलले की हे जर PDF जर मी दाखवलंय हे मी स्वतः तुम्हाला सगळ्यात सगळ्यात सेंड करणार. हे तुम्ही हे मला तुमच्या मोबाईलवर दाखवू शकता साहेब, हे आता दाखवलं आणि डिलीट केलं तर नाही, हे साहेब तुम्ही आम्हाला दिलंय, दाखवलंय, बघा तुम्ही त्यातलं काय करताय की नाही हे तुम्ही विचारू शकता. एवढं अभिमानाने आणि खात्रीपूर्वक शब्द देण्याचे डेअरिंग सन्माननीय निलेशजीने केलं. आज महाराष्ट्राच्या विधिमंडळात जे आमदार आहेत त्याच्या टॉप 10 मध्ये आमदार म्हणून एक अभ्यासू निलेशजीचं नाव घेतलं जातं. राणे साहेबांचा वारसा मोठ्या अभिमानाने निलेशजी चालवत आहेत. आणि आज एका तरुण हुशार उच्च शिक्षित आमदाराला चक्र पकडण्याचं काही लोक राजकारण करतायत, हे पण या शहरातल्या जनतेला माहित आहे. तर आमदार हे स्थानिक आहेत, पुढची 4-5 वर्ष ते काम करणार आहेत, पुढची 25 वर्षच करतील. आता त्याच्यातून जाणार नाही, कारण लोक त्यांना सोडणारच नाही. माझं तर म्हणणं आहे पुढची 25-30 वर्ष निलेशजींना या मतदारसंघातून निलेशजींना जर वाटलं मी आता निवृत्ती घेतो तरी इथली जनता त्यांना सोडणार नाही. मी 100% सांगतो, त्यांना सांगतील तुम्ही काही करा पण तुम्हाला इथे उभं राहावं लागेल. अशा प्रकारचं ते काम करतायत. माझ्या तरुण हुशार व्यक्तिमत्वाला नाउमेद करण्याचं काम शहरातील मतदार, आमचे बंधू भगिनी, वडीलधारी मंडळी असतील, ही नक्कीच करणार नाही. आज प्रत्येक जण ते येतील जातील, पण निलेशजी, मी असे, आम्ही सगळी मंडळी 365 दिवस, दिवसाचे 24 तास त्यांच्या कुटुंबामध्येच आम्ही उपलब्ध आहोत.
आणि आमची काम करण्याची पद्धत ही जनतेला माहित आहे. नगरसेवक, नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून दिल्यानंतर त्यांची सगळी जबाबदारी आम्ही घेणार. आम्हाला कधी 24 तासात कुठल्याही प्रसंग, आरोग्याचा असो, विकासात्मक असो, त्याची अडचण असो, ज्यावेळी मतदार फोन करेल त्यावेळी आम्ही त्याच्या मतदाराच्या हाकेला नगरसेवक जातील, नगराध्यक्ष, पण आम्ही पण त्या ठिकाणी धावून जाऊन त्याला स्वरूप जरी आपण मदत केल्याशिवाय राहणार नाही. हे मतदारांना माहिती आहे. आणि पूर्ण शहरात आम्ही फिरून, मी माझे सहकारी फिरून लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. ते 100% येत्या वर्षभरात, मी 5 वर्ष सांगतच नाही, मी खात्रीपूर्वक सांगतो, जे समस्या आहेत ते येत्या 1 वर्षात नगरपालिकेवरती आमचा झेंडा फडकला की आम्ही येत्या 1 वर्षात हे 100% आमदारांच्या माध्यमातून आमचे महाराष्ट्राचे लाडक्या बहिणीचे लाडके माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि नगर विकासाचे मंत्री, नगर विकास मंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 100% ते पूर्ण करू. 100% पूर्ण करू हे एक मोठे विषय नाहीच आहे आणि हे कोण जाणूनही घेत नाही. त्यामुळे आज वातावरण अतिशय निलेशजींच्या नेतृत्वाखाली आम्हाला पोषक आहे. आज अशी परिस्थिती आहे की शहरातले आमचे नगराध्यक्ष हे जवळजवळ 2000 पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील आणि 20ही नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून येऊन निलेशजींचं जे 1 वर्षाचं जे काम आहे, बघा, निलेशजी 1 वर्षात कोणालाही कधी टीका करत नाही, विरोधकाचं नाव पण घेत नाही. फक्त त्यांचं आपलं कुडाळ मालवण, आपलं मालवण शहर, छत्रपती महाराजांच्या पदस्पर्शात पुरी झालेल्या मालवणच्या शहराला आपण काय देऊ शकतो? जगातील पर्यटक येतात, त्या पर्यटकांना या ठिकाणी थांबण्यासाठी, कारण आज प्रत्येक काल मिटिंग होती, ते म्हणतात साहेब इथे पर्यटकाला तर 4-5 तासच थांबतो, तो 4 दिवस या ठिकाणी थांबला पाहिजे या शहरामध्ये, 4 महिने. याच्यासाठी निलेशजींचे प्रयत्न आहेत, याच्यासाठी निलेशजींचे प्रयत्न आहेत. त्यामुळे मी अभिमानाने सांगतो की मालवणचे मायबाप जनता, मतदार निलेशजींना एक तरुण व आमदाराला अभ्यासपूर्वक जे प्रश्न मांडतो विधिमंडळात, एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्वाला नाउमेद करणार नाही. निलेशजींवरती बघून आणि सन्मान्य निलेशजी राणे साहेबांचे चिरंजीव आहेत आणि आम्ही या रिंगणात राणे साहेबांचा आशीर्वाद घेऊनच उतरलेलो आहोत, हे पण मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे निलेशजींना ही मालवणची सेवा करण्यासाठी शहराची मालवणची जनता मोठ्या फरकाने नगराध्यक्ष ममता वराडकर आणि 20ही नगरसेवक निवडून देतील.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.